हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळेजण खूप मजेत असणार आहे. तर आज आम्ही चाललो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे थोडंसं फिरायला नाही चाललो आम्ही, आम्ही चाललो थोडंसं लग्नाला. थोडंसं म्हणजे पूर्ण आम्ही पूर्ण लग्नात चाललो.
थोडंसं नाही, पूर्णच चाललो.
इकडे आहे रश्मी मॅडम. रश्मी मॅडम स्वतःला हवा घालून राहिल्या आणि हवा घालत असताना त्या थोडासा काहीतरी मेकअपची प्रोसेस पण चालू आहे त्यांची. बापरे, आता त्यांनी लावला लाईट आणि ते पाहता आरशाला स्वतःमध्ये आणि हातावर त्यांना काहीतरी घेतले, टिप्पे टिप्पे ते घाला लावून राहिले. आणि त्यांचा मुलगा म्हणते, मम्मी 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 मम्मी.
बसू बसू.
ते गाडी आणली बा, मम्मी बा उभी आहे तर बा खुर्ची गिरची आणली मम्मीसाठी. आता तो तो पण कायदेशीर बिलकुल लाईट बंद करून राहिला.
राहू दे रे दादा. राहू दे रे.
हे मम्मी नाही नाही म्हणतेच म्हणते. गुरुनं घेतलं रिमोट एसीचं, आता गुरु लावणार आहे एसी.
रिमोट गेले.
लावली वाटते एसी. हा, हे पा, हे लावली.
मेकअप मेकअप
हे अरे एसी पण लावली. बापरे, इकडे चालू आहे खतरनाक मेकअप. इकडे पाहते बापा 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 बापा. हा, पण मला सांग, मेकअप कायलेच पाहिजे तुले? तू बिना मेकअपचीच तर चांगली दिसत तू.
मलाच तर नाही समजत. ते तर मला माहिती आहे, पण आता लावतो तू लावा म्हणजे सगळं म्हणून लावतो आता.
सगळेजण लावा म्हणजे लावतो आहे ना.
म्हणून गेलो सोडून.
अरे बा, अरे तुला माहिती आहे का, तुला पाहून मला एक गाणं नेहमी आठवते.
बोला.
बिन गहने और सिंगार बिना तुम तो लगती हो दुल्हन.
मी तर अमिषा पटेल, पण तुम्ही ऋतिक रोशन नाही ना हो. माझ्या ऋतिक असा डेबरा आहे का तो? तो ऋतिक डेबरा आहे का असा डेबरा ऋतिक?
असं आहे मित्रांनो की जिंदगी के मोड में हर खुशी के गम में हम रिक्त रहे.
हं? डेलीचा काय संबंध आहे त्याच्याशी?
पण जाऊ द्या बा, ह्या बाईसमोर काही जास्त बोलायला पुरत नाही.
सर ते लाव बरं लाईट पहिले झालं बंद केलं
आता ह्या इथं काय करू राहिला तू इथं? आ आ सुसू करू राहिला?
<laughs>
आ विश्व होय. गुरु कोण आहे?
हा?
तुझं नाव काय? तुझं नाव काय? अच्छा.
एसी लाव गुरु. बिल किती आलं?
12.
8,500.
बाप्पा बाप्पा बाप्पा, आलंच काय?
दोन्ही कसे दिवस रात्र चालू आहे ना, दिवस रात्र बिल आहे ना. पहिले ते बिल भरून टाका. ते करून आलो ना आपण सोलरचं. कधी करता
सोलरचं आता कुठं होते यार?
एसी? कारण 12 महिने लागून आला आपल्याला, लक्षात ठेवा. एवढं बिल भरत बसा.
हो नाही, काही समजून नाही आलं आता कायच करू.
8,500 बिल आहे.
आणि बाईले एसी लावल्यानंतर बाईले गरमी होते. सांग आता, आता काय लावा?
नाही नाही, त्या दिवशी सर हे ना माझी मजा नका घेऊ. त्या दिवशी खूप भयानक झालं, हे तुम्हालाही माहीत आहे. तुमची कशी तुम्ही चिमूनच गेले होते तोंड पाहून, त्रास पाहून.
एक गोष्ट खरी आहे यार.
मग काय म्हणताय?
AC घेण्याचं हे कारण होतं आमच्या इथं, मी जात होती ऑफिस, ठीक आहे, घरी बोरिंग पण नव्हती, दोन टाक्या नळ पाण्याच्या टाक्या भर पाणी नळ कमी येत जायचं आमच्या इथं तर बंदच झाले नळ, नळ कमी येत जाय, पाणी भरायचं वाद. कूलर, हो, बाबाची टोपी आहे.
हा, बाबाची टोपी आहे.
कूलरमध्ये पाणी कोणी भरायला तयार नाही, कारण मग आता वर पहिल्या माळ्यावर घर असल्याचे ना, मग मी ऑफिसमधून आले, मग रात्री आम्ही हापशीचं पाणी आणून टाको. हा, त्याच्यामुळं मग चला बा, रोज कूलरमध्ये पाणी भरायचा त्रास होतो म्हणून बोरिंग केली. त्याच्यानंतर मग बोरिंग तर होती, पण तुम्हाला माहित आहे ज्यांचे घर असे फर्स्ट म्हणजे पहिला मजला, दुसरा मजला, तिसऱ्या मजल्यावर कूलरही काम करत नाही त्याच्यात.
ते तर बरोबर आहे.
हा, आणि त्याच्यामुळे मग AC घेतली.
शॉर्टकटमध्ये तिला हेच म्हणायचं आहे की कूलर बाहेर असल्यामुळे, गुरु लहान असल्यामुळे तिथं कसं हात राहते, करंटचं हे भीती राहते, तर त्याच्यामुळे का तो AC घेतला.
हा, करंटचा दोन तीन वेळा करंट आले होते, मग आम्ही तर काढून AC घेतला. आता AC तर लावला, सगळ्या सोयी तर केल्या, पण बिल म्हणते मी, म्हणून आता थोडंसं अजून छातील बातील लावून सोलर करायचा आहे.
हा, तर सोलर खूप महाग आहे.
पण सोलर खूप महाग आहे. हम्म.
तर होईल ते आपण एक एक गोष्टी होणार जाणार, तो काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
तर चला आता तुम्ही आता रश्मीची तयारी चालू आहे. रश्मी तयार झाल्यानंतर आम्ही दोघे पण कसं दिसतं.
अरे मी इतकी चांगली साडी घातली हो. हे साडी माहिती आहे ना तुम्हाला मी कधी घेतली होती साडी?
हो ना, एक दोन अडीच वर्ष झाले.
नवनीत राणा ताई यांच्या त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात. पण माहिती आहे, तिथं माहिती व्हिडिओ बनवला मग मी, कोणतं ते कोणतं पान खाल्लं होतं आपण ते फायर पान.
फायर पान.
माझी साडी जळली हो, इथं डच्चू झाली.
जाऊ दे ना,
दाखव ते पाय हो, दोन डच्चू आहे माय, एवढी चांगली साडी 3000ची.
जाऊ दे, अजून येऊन जाईल त्याकडे, काय विषय आहे. जो होता अच्छे होता है. चला तर आता आम्ही तयारी झाल्यानंतर तुम्हाला सांगतो आम्ही आता कुठं कसं कुठे जाणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही बघत राहा.
तर आम्ही आलो चांदूर बाजार इकडे. आता आम्ही लस्सी वस्सी पेली, लस्सी पेली, मी पायनॅपल शेक पेली. आणि मी त्याला विचारतो लग्न कुठे आहे, हे मला विचारते तुला माहीत आहे ना? मला नाही माहीत. मग त्याला माहीत नाही लग्न कुठे आहे. आईनं लग्न लावला सकाळपासून, जा जा चांदूर बाजारला लग्न आहे. काल संगीताबाईचाही फोन आलता, म्हणे रेश्मा ये जो चांदूरला लग्न आहे म्हणे. मग म्हणते ब्राह्मणगाव थर्डीला लग्न आहे. मी म्हटलं बरं ठीक आहे जाऊ द्या. घरी फोन लावला तर आई म्हणते पत्रिका मला नाही माहीत म्हणते कुठं आहे. आणि ज्याच्या घरी लग्नाला जायचं आहे त्याच्यातले एकही जण फोन नाही उचलून राहिलो आणि आम्ही आता चांदूर बाजारला लटकलो आहे. आता काल ज्यानं डीजे वाजवला त्याच्या इथं त्याला फोन केला तर तो म्हणे मोर्शी रोडवर आहे म्हणे. अशी आज आमची फजिती झाली हरिकलाल. तर बस आता पाहतो मोर्शी रोडवर काय काय नाही तर घरी चाललो जातो आम्ही आज. अशी झाली आमची आज पंचायत.
आम्ही घरून निघले काय
तर असं आहे, तर झालं बा, पत्ता लागला लग्न कुठं आहे काय कुठे आहे. आम्ही आता घरी निघालो होतो अमरावतीले. तर आता माहिती 3:30 4 वाजून राहिले आता.
वाजले किती, वाजले किती त्याचा मग किती 4
फिरून आलो. आता माझ्या नंदेचा फोन आला, तेही उचलून नव्हती राहिली. हा नवीन नंबर आहे तर माझ्या. तिने सांगितलं, तेही तिने थोडं नाव बरोबर सांगितलं कार्यालयाचं, पण तिनं हे नाही सांगितलं रस्ता बरोबर. आम्ही तिकडच्या रस्त्यावर गेलो, त्याने म्हटलं आहे म्हणे, पण ह्या रस्त्यावर नाही, दुसऱ्या रस्त्यावर. आता आम्ही चाललो मेन रस्त्यावर, आता चाललो लग्नाले. अशी झाली बाबा आजची गत. कालही असाच दिवस गेला, असे आजही असा. कालपासून डोळे असे तक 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 करून आले, फिरून आलो तर. चला आता लग्नाला जाऊ, लवकर येऊन जाऊ. आता काही थांबत नाही लग्नात, आता काही मेंटॅलिटी नाही जास्त थांबायची. चला.
तर आम्ही आलो आता लग्नात. लग्नात आम्ही खूप लेट पोहोचलो, तर जेवणं चालू झाले होते. आम्ही भेटलो तो काही लोकांसोबत. नवरी गेली होती फोटो काढायसाठी. मग आम्ही तिथं जेवायला बसलो. मी तर जेवली, हे काही जेवले नाही, कारण यानं ते घमंडी लस्सी पेली होती. असं वाटलं आता घरीच जावं लागतं, तर घमंडी लस्सी पेली आहे ना, यायचं पोट भरलं होतं, तर म्हणून हे काही जेवले नाही. मग मी बसली जेवायला. मग सगळ्यांशी भेटीगाठी झाल्या. मग आम्ही संगीताबाईशी भेटलो. मग संगीताबाईला सांगितलं की बाई म्हटलं पत्रिका. मग थोडंसं असं डिस्टर्ब झालं, अरे पत्रिका नाही भेटली, पत्रिका नाही भेटली, पत्रिका नाही भेटली. ते म्हणत होते की व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवली म्हणून. तर मग कोणाच्या व्हॉट्सअपवर पाठवली बा? बा ताई संगीताबाईच्याही मोबाईलवर पत्रिका नव्हती. त्याच्यानंतर कोणाच्याच मोबाईलवर पत्रिका नव्हती. नंतर मग नवरी आली, नवरी भेटली. नवरी मग नवरीची आई सांगे मग की तुम्हाला पत्रिका पाठवली म्हणे त्यांच्याच घरच्या त्या पोरीच्या मोबाईलवरून. आता त्या पोरीचा नंबर नव्हता सेव्ह, आता आपल्याला काही व्हॉट्सअप पाहण्यात आला नाही. तर आता जे काही असो, XYZ तर काही असो, पण शेवटी आम्ही आलो. घरचंच लग्न होतं ते, संगीताबाईच्या इकडच्या म्हणजे तिच्या सासरचं इकडचं लग्न होतं. जाणं आवश्यकच होतं. सगळेजण वाटही पाहत होते. तर सगळ्यांचे व्हिडिओ वगैरे काढले, मस्त फोटो बिटो काढले, सगळ्यांनी फोटो बिटो काढले. आणि धन्यवाद सगळ्यांचा पुन्हा, कारण तुमच्याचमुळे आज आम्हाला एवढे जण ओळखतात आणि सगळ्यांनी फोटो काढले, सगळेजण खूप आनंदी झाले. नवरी तर डीजेसाठी खूप वाट पाहत होती की बा मामा, आम्ही त्या नवरीच्या मामा मामी लागतो, तर बा मामा मामी डीजेत वगैरे येतील, पण आमचं काही झालं नाही. नंतर मग अहेर वगैरे दिला सगळ्यांना आणि बस मग तिथून निघालो नवरदेव नवरीचे फोटो काढून. तर असा होता हा व्लॉग.
घ्या इथं फोटो काढ, फोटो नवरीचा ते ना कोण काढेल?
तर पहा तुम्ही आता.
नवरदेव कुठे?
नवरदेवाला बोलवू काय?
घ्या मग, आम्हाला जायचं आहे.
तुम्ही फोटो काढून घ्या ना स्टेजवर.
चला काय नवरदेव आहे, नवरदेव म्हणतो हे नवरदेव. चल नाही ब्लॉग मध्ये घेऊन घ्या.
तू मला आजी म्हणणं, आजी म्हणणं. हो आजी.
तुमच्यासोबत घ्या सगळ्यांना.
त्यानंतर चाललो होतं, नवरीच्या आईने परत इकडे आणलं, सगळ्यांची ओळख करून दिली, सगळ्यांचे व्हिडिओ वगैरे काढले. त्यानंतर मग त्यांनी पण अहेराची पद्धत काही आवडतच नाही. आपण द्यावं अहेर, ते आपल्याला देते वापस एक मान म्हणून. त्याच्यापेक्षा काही अहेर न घेता आपण नवरदेव किंवा नवरीला काही घेतलं तर ते परवडते. मी अहेर तर घेऊन गेली होती, पण त्याच्यानंतर त्यांनी पण मला साडी वगैरे दिली तिथे. आणि आता पहा, छान छान व्हिडिओ काढले बाळांचे मस्त. सगळ्यांना उत्सुकता होती व्हिडिओमध्ये येण्याची आणि त्यांनी साडी दिली. मग काय, मी घरी आली. घरी आल्यावर पहा, मम्मी पप्पांसाठी आईस्क्रीम आणली होती. त्या दिवशी राहिली होती, पप्पा होते, आईस्क्रीम खाऊन राहिले. मम्मी अंदर आईस्क्रीम खाऊन राहिली होती, जावायच्या समोर नाही. आणि मम्मीला खूप आवडते आईस्क्रीम. आणि हा गुलू. नंतर अजून तिघीजणी भेटल्या, आम्ही घरी येत होतो.
ब्लॉगिंग मध्ये घेतो ना. हाय करा, हाय.
या तिघीजणी पोलीस भरती देत आहे. खूप छान वाटलं यांच्याशी पण भेटून.
आता ग्राउंडवर हा ना, आता यांच्यासोबत ग्राउंडवर जात जा तुम्ही आता.
आणि मग काय तर मजा मजा घेत होतो आम्ही सगळेजण मिळून दाजीची.
हा, यांना घरातून नेत जा ओढत झोपेतून.
तुम्ही कोणत्या ग्राउंडवर सांगा.
जा तुम्ही, जात जा जरा, शिका, पहा पोरींकडनं काही शिका. हा? लाजून नाही.
तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.